बांगलादेश येथे मोठ्या प्रमाणात हिंदूंवर अत्याचार होत असून अनेक मंदिरे पाडल्या जात आहे. त्यामुळे केंद्र सरकारने बांगलादेश विरोधात कडक पावले उचलावीत. केंद्र सरकारने हिंदूवरील अत्याचार रोखण्यासाठी प्रयत्न करावेत. उपद्रवीकडून तोडण्यात आलेल्या मंदिराचा पुनर्निर्माण करण्यात यावा. बांगलादेशातील ज्या हिंदूंना भारतात यायचे आहे त्या हिंदूंना CAA कायद्यानुसार भारतीय नागरिकत्व देण्यात यावे. या मागणीसाठी बजरंग दल हिंदू जनजागरण समितीच्या वतीने पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी मार्फत राष्ट्रपती यांना निवेदन दिलेत. बांगलादेशात सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांवर दबाव निर्माण करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली.
नमस्कार, जय श्रीराम. मी निलेश टवलारे, हिंदू जनजागृती समिती जिल्हा समन्वयक. आज amravatiमधील सर्व हिंदुत्ववादी संघटना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू जनजागृती समिती आणि अन्य इतर संघटना या अनुषंगाने भारत सरकारला आम्ही एक आवाहन करू इच्छितो की बांगलादेशमधील हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत ते त्वरित थांबवण्यासाठी नवीन सरकारवरती दबाव आणण्यात यावा. यासोबतच त्यांची जी हानी झालेली आहे, बऱ्याच महिलांवरती बलात्कार झालेले आहेत, त्यांची हत्या झालेली आहे आणि या सर्व अनुषंगाने जी काही आवश्यक त्यांची मदत आहे, त्यांना जी काही आवश्यक ज्या काही पुनर्वसनासाठी जे प्रयत्न अपेक्षित आहे ते करण्याची मागणी आम्ही या अनुषंगाने करत आहोत. बांगलादेशमध्ये अनेक मंदिरं उद्ध्वस्त करण्यात आली, त्याचं पुनर्निर्माण कार्यसुद्धा या अनुषंगाने झालं पाहिजे. आणि बांगलादेशमध्ये 22% असलेला हिंदू आज 8.5% येऊन पोहोचलेला आहे, तर ही बाब चिंतनीय आहे. आणि आपला शेजारी देश ज्यामध्ये आज ही संख्या जी विदारक झालेली आहे, या अनुषंगाने त्यांना संरक्षण पुरवण्याचं कार्यसुद्धा केंद्र सरकारने करावं आणि त्यांच्या मदतीसाठी पथक पाठवावं आणि राष्ट्रपतींच्या हस्ते जी काही समिती नेमून बांगलादेशमध्ये या समितीच्या हस्ते कार्य करण्यात यावं. या अनुषंगाने भारतामध्ये जे हिंदू पाकिस्तान आणि बांगलादेशमधून येऊ इच्छितात त्यांना CAA अंतर्गत त्यांना नागरिकत्व प्रदान करावं. आणि यासाठी महत्त्वाची घटना मी सांगू इच्छितो की कर्नाटकमध्ये फक्त 5 हिंदूंना भारतीय नागरिकत्व प्रदान केलं गेलं. ही घटना दुर्दैवी आहे. हजारो हिंदू भारतामध्ये येऊ इच्छितात, मात्र कायद्याची अंमलबजावणीसुद्धा झाली पाहिजे, याची मागणी आम्ही या आजच्या निवेदनाद्वारे करत आहोत. आणि दुसरं एक निवेदन आम्ही सादर केलं ते म्हणजे 15 ऑगस्ट निमित्ताने जे काही राष्ट्रध्वजाचा अपमान 15 ऑगस्ट 26 जानेवारीच्या दिवशी नागरिकांकडून होतो याविषयी सरकारने जागृती करावी. येथील जिल्हाधिकारी कार्यालयाने सर्व शिक्षणाधिकारी आणि सर्व विभागांना सूचना द्याव्यात की 15 ऑगस्टच्या दिवशी कुठल्याही पद्धतीचं राष्ट्रध्वजाचा अवमान होऊ नये आणि प्लास्टिकचे राष्ट्रध्वज आणि सिंथेटिक कापडाचे राष्ट्रध्वज हे विकले जाऊ नये यासाठी पथक नेमावं. धन्यवाद.
मैं आकाश सुरेश पाली, विश्व हिंदू परिषद महानगर मंत्री.
जो बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहे हैं, इनको भारत सरकार ने जल्द से जल्द रोक लगाना चाहिए. इसलिए विश्व हिंदू परिषद ने amravati में जिलाधिकारी द्वारा राष्ट्रपति को निवेदन सौंपा है और कड़क से कड़क कार्रवाई की जाए और अगर जहाँ तक सरकार को जैसा कदम कड़क से कड़क उठाना पड़े, वैसा सरकार ने उठाए. जय श्री राम.